दादा, इथून मला स्वारगेटला जायचं, स्वारगेटला तर किती रुपये लागतील इकडनं जायला?
10 रुपये लागते. सरळ गेले ना, तिथे एक स्टॉप आहे, तिथून स्वारगेटला गाडी लागते.
हां. ॲक्च्युली मला पायाला पण लागले, बघू शकता तुम्ही तिथे, नाही का? आणि मला माझं पाकिट कोणीतरी मारले, तर मला तुमच्याकडे 5 किंवा 10 रुपये भेटतील का?
नाही, माझ्याकडे आता काय नाही.
आणि मला विचारायला लाज वाटते, कारण गरिबांना गरिबाची माणुसकी माहीत असते.
माहीत आहे.
त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारते, तुमच्याकडे आहेत का?
माझ्याकडे 5 रुपये बाबा एवढा आहे.
5 रुपये आहेत का? देता का 5 रुपये मला?
ठीक आहे, चालेल. तेवढंच आहे फक्त माझ्याकडे.
तेवढेच आहेत का? 5 रुपयेच आहे का तुमच्याकडे? नाही नाही, ऐका की मला गरज नाही आहे याची. एक मिनिट धरा. आणि माझ्याकडनं तुम्हाला हे बक्षीस आहे. ह्याच्यामध्ये काय आहे ते बघून तुम्ही पण शॉक होताल.